का
ती आता आजी नाही गेली, छोटी आजी.
आहे उद्या दहावीचा निकाल,
हं? हं.
काय म्हणतस?
दाई दाई सर
हम्म
तुया पाच जातले, पण म्हाका इतके पेढे हाडून दे.
कितके ते बघा, नाही तर दोनार भागवशी. कितके दाखव, कितके आहे, कित कितके आहे पेढे?
मग त्या दहा बारा दिल्यान तरी बरं.
दहा बारा एकटी खातलं.
हं?
एकटी.
सगळे ना वाटून वाटून खाईन कधी कधी चार दिवस ठेवी. हं.
समजलं ना?
पास होतलच ती मस्त पैकी.
मस्त पैकी पास होतलो.
मग
किती टक्के पडतीत आहे तुका असं वाटता?
हा
किती टक्के पडतीत?
किती किती टक्के पडतात तुमका बघ.
तू सांग.
तू सांग किती पडतीत?
टक्के काय वीस पंचवीस पडतील
<laughs> ए किती?
टक्के.
किती?
वीस पंचवीस
<laughs> मग तुका पेढे इजराक झाले. <laughs>
म्हणजे कमी पडतं, जास्ती पडतात काय त्याच्याहून?
पस्तीस वर पास हा पस्तीस.
पस्तीस
पस्तीस वर पास, त्याच्या पुढे काय तर सांग.
चाळीस पन्नास साठ असं पडतं.
<laughs> तर मग पास होतलो पण घराकडे मार खातलो.
हा
मग पास होतलो पण घराकडे मार खातलो.
किती
साठ टक्के पडले तर
साठ टक्के? साठ टक्के म्हणजे काय कमी झाले ते?
आ, घरातल्यांका आणि होय
मग किती?
नव्वदच्या पुढे म्हणतात.
नव्वदचे पुढे, नव्वदचे पुढे काय मग त्याच्या नशिबात असले तर नव्वदच्या पुढे पण जाते. चल
चल.
ओके.
तुला नाही पास होतो तुझ्या एका विषय
माझ्या आई विषय काढू नको, माझा विषय काढू नको. चार चौकात माझा विषय काढायचो नाही.
माझ्या तुझ्या एकच विषयात गेलो
अगे म्हणून सगळ्यांनी आरडान सांगायचा लोकांका.
आणि परत पुन्हा बसूक सांगल्यान बाळून तर तो परिपंद गेलो, तो नरम झालो तो.
<laughs> काय हो सांगित राहत आहे.
एकदा मग परत नाही ह्या आलं तर मग मग बसाकच नाही तो. पुन्हा
हो बसाक नाही पाच असंय मी.
बसलो पण त्याला घालवलंय. अभ्यास काढूक नको.
मग नुसतं फिरायचा.
अरे आहे नुसती काम सांगित राहा रे म्हणून.
हम्म, अभ्यास काढल्याशिवाय काय? हम्म, अभ्यास काढलं तर पास होता.
आहे नुसती काम सांगित राहा ना म्हणून मग काय जमना अभ्यास माका.
कोणा हम्म. कसला मला काम करू इथं? काम कसला करू?
सगळा.
कसला म्हणजे काय? भांडी भिंडी घाशी,
भांडी का घासू गई,
जेवण बिवण करी,
जेवण का करू काय?
तर काय काय करू काय?
बाकीचा काम करीत नव्हतं खयचाच?
हा
खयचाच काम करीत नव्हतं तुझा?
कोणा
तुझा
काम म्हणजे असं घरात लावायचा काहीतरी वाईट नाही तर उडगे पानाचा करी.
<laughs> उंडगेपान म्हणजे आहे पुरुषाच्या जन्मा गेलेलो माणूस उंडगेपान थोडासा करतोलोच.
खेळा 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 वेळाक लय जागतो गुडघे पान मग खेळाक लय
आहे ना काय सांगलं ना माहिती आहे, जर मी पास झालोय तर गोयाक जेवक नेतले गोयाक.
गोयाक कोणा सगळ्याक गोयाक घेवन मग थंयच जेवण गावता, हय नाही गावत.
हम्म असं त्यांना सगळ्यांका ता आपल्याक नाही माहिती.
हा
ते भारी जेवण गावता.
थंय भारी. अरे काय गोयेवाल्या सांगतात तुम्ही भारी, आमचे खाली जेवण ते करतली मेली पळय. नांग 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 नांग
<laughs>
कसल करीन आमची कशी बोलता बबनची बायको तकडे गोयाचीच ती
कशी बोलता? कशी बोल कशी बोलता? कशी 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 कशी
नाकात बोलतात ती नांग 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 ते थंय नांग काय नांग असे
तू लय आहे हा लोकांची ह्या काढूक समजला ना, चेष्टा करूची तुका लय माहिती आहे.
हा कशी बोलतात. आता आली हाली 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 वाट सुधारली मग आम्ही हसतो म्हणून.
आहे तुका ना चेष्टा करूची लय माहिती आहे, समजलंस ना. आमका आयता सांगू नको, शिकवू नको तू आयता, समजलंस? चार चौघात बसान, समजला ना.
हो पण सासू पण असायची
ए तू नेतलं की नाही? नेतलं ना
हिका हिका ही येली तर येतली.
आहे तू इलस तर नेतले म्हणतो गोव्याक.
थोडे मी गोयाक नाही घेतलं
गोव्याक जेव. हा गाडयेत भरून नेतव ना तुका.
नको आमका.
हा
अरे किती गोया बघलय, माका नको गोया.
कधी गेलं बाया? कधी गेलं?
गोया काय मी एकटाच जाय.
हा तर मंडळींनो आम्ही ना आज चाललो काय माहिती हा, आईच्या मायराक आईक घेऊन, कारण आई खूप वर्षा जाऊक नाही म्हणून आईक घेऊन चाललो आज आम्ही मायराकच्या देवाक पाया पडाक आईच्या. आई खुश झाली.
देवाच्या पाया पाडाक म्हणजे आता माका म्हातारो मेल्यापासून सीमा वाढवची होती, सीमा वाढव जावची.
मग आता चालता ना, चालता ना आता.
हं हा
सीमा झाली ते हॉस्पिटलात नेलं तेव्हा सीमा मंडाळून झाली तुझी.
खयच्या
कुडाळाक
तकडे नाही आता
तडे जाऊ शकतो ना, चलता ना? हा
आता नाही.
चलता की नाही?
होय
नाही तर आपले फिराक जाऊया काहीतरी.
खरे
खंय जाय आगे आहे तू बघ, तुका जेवढा जमात तेवढा फिरवूक सांगले नी आजोबांनी.
कोणी चल.
आजोबांनी होय खरोखर माझ्या स्वप्नात दिल्ले त्यांनी सांगले नी म्हातारेक माझ्या जमात तेवढे फिरव. अडे बघ आयता काय पिशे विशेन तोंड पुसत. अडे बघ
रुमालच नाही तो कोण नेलाय.
हम्म तर जमात तेवढा आजोबांनी सांगले नी माझ्या म्हातारेक फिरव.
हां आता फिरवतोय.
रात्री स्वप्नात इल्ले.
हय फिरू.
फिरव. तो म्हटला सकाळी उठान बघतोय काहीतरी जाव, उद्या फ्री असाय घराकडे, तर काहीतरी नेतय बाबानू.
हा हा. हं, आता नेतो.
हा
हं, बरा.
चल गो. कसं वाटलं आहे? कसं वाटतं?
हा, बरा वाटता.
हा खंय चाललं?
हं. तळावड्याक
तळावड्याक.
माय
देवा.
आधी आपण ना पोखरणीत जाऊन येऊया.
आईच्या माय.
आहे आधी पोखरणीत जाऊन येऊया.
काय खयच्या
पोखरणीत जरा जाऊन येऊया.
कोकण कशा
कशाला कशाला बोलला
वा पोखरणीत नाही रे, बोरडव्यात.
बोर्ड.
हा मोराईच्या देवळात पाया पडया, मग तळावड्याक जाऊया. समजला? ओके डन.
हा,
का आला का आला तुझा?
आमचे नाही कसे धरले फणस
तू लोकांका फ लोकांच्या फणस बघूसाठी तुका घेऊन इलय.
लोकांचे होत ना, आमचे नाही होत.
हा
आमचे पण होत, ते धरले नाही कसे म्हणते.
अरे पण तू लोकांचे फणस बघून तू आमच्या फणसांका ह्या काय करत, नाव ह्या कडे होतं.
हा, आमचं कसं मग.
हा असला असता का? आयता बघू आणलं तुका?
हं.
लोकांचे फणस खंय धरले होत, काजी खंय धरले होत.
आता
आता कोणी घर बांधला नाही बघ.
बघा कोणी बांधलं काय?
हे बघ हे बघ.
आबा
हाली कोणतरी बांधलं आता.
हम्म
हाली बांधलं ना बरं आता.
हम्म
हाली
तर आमच्या जवळ जवळ असान आम्ही आज इलो देव चार महिन्यानंतर.
चार महिन्यांनी.
कुठच्या कोणाच्या देवाच्या पाया पडायला?
मामाचा देव मोराई देवी ना.
हा हा तर इकडे येलो आणि दरवाजा बघा किती भारी आहे मंदिराचो. चल ना
तो
अरे हय माणसं मेळत तेव्हा हे ह्या होता. आता बंद केलं. माणसा सगळी भियाक लागली कोरत आता
जातलं देवा दे
का
जाता ना देवळात जाऊया ना.
जाऊया मग असं का पाया पाडा केलं
तुका चलाक जमा होया म्हणून तुका सांगतोय.
चला खडे जमताना ते ह्याचा देऊ
चल आता उतार.
दार नको उघडा.
अगे बिजागरा काढ.
खयची माका नाही काय ती करूची
अगे ते रशी सोड,
खयची
ते बेळ्याची रशी सोड.
नाही माका
हा
नारळ आणि.
ए उघड. चलत येतल, चलतच चल तू स्वतःच्या पायान. समजला?
खुश झालंस ना? इकडे दे, हे ते पिशवी ठेवाय. खुश झालं ना?
हम्म.
खुश. अकडे बघ, हय thank you म्हण माका.
हा thank you.
हा चल.
हम्म. आणल्या म्हणू बाबा thank you रे.
हा
हे गण ह्या गणपती तळवाडीच्या देवाला तुका thank you.
Thank you.
हाडल्या म्हणू पाया पडाक मा वाका.
चल चल.
अरे बाबा,
साडी पण काल एका सबस्क्रायबरने दिलेली घातल्या ना, काल दिले आज लगेच घातल्या ना.
हम्म, चालेल.
खुश झाले आहे. काय
मी इलय तुझ्या पाया पडयात आणि असा ढोकऱ्यान नेतोस, काय करू?
तुकाच जावचा, काय पण कर. टायसू बघ बसलो हा. आईचं देऊळ हा, आईच्या माहेरचा. आईचा घर इकडनं चलत गेला असतो ना जवळ होता. पहिलं मी तिकडनं जायचं चलत.
तळवडे.
तळवडे ते गाव करत.
हे असतं.
तुम्ही फक्त तुमचा आवाज जाऊन दे तिच्यापर्यंत. काला वळखता
आता हे मायार खंय तुझा?
माझ्या पाया पडते माझ्या बाबा तुझ्या असा ढोकऱ्याने गेलं.
हे हे आजे मायार खडे तुझा हाय दत्त कडे असाच दिसत लक्षात त्यांना अशीच ओळख दिसतं लक्षात म्हणून मी म्हणतो, नाही तर मी तुका हा बरोबर दत्त तो
कोणता आता तुका ओळखीचा ना मी, माझ्या लक्षात तरी बघ. हा
कोणची कोण
दत्त दत्त दिल्यांची भय.
होय गजली सात नंबर
हा बरोबर. हा.
वळखतात गे आहे तुका?
हम्म.
नाही ओळखत ते आता आली मी येत नाही म्हणून ते ओळखत नाही वाटते.
हम्म. मग ह्या ह्या जिल्हा मग पत्रिका नाही काय नाही लगीन केल्यानंतर
पत्रिका नाही म्हणून सांगतात असं होय.
ते माझं कॅ हे ह्याला माझं कॅमेरा काढून सबंध रत्नागिरी जिल्ह्यात फिरवलं नाही.
पत्रिका नाही दिली मी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात ना.
हम्म. काय हे कोण झालं काय काय भोवती
नातू नातू
हो नातू हो.
हो.
आणि इथून त्याची बायको ती बघा
ते काय सांगतात ते ऐक, काय जा जोरात सांगा.
काय झील कडे काय
ओ आता काय बोललास तर बोला.
म्हाताऱ्याक झील किती
चार.
चार
सगळे किती
होय, मुंबईत असतात सगळे.
तुमचं आहे घर काय मोर काय घालायचं खंय घर.
तडच
वडेच हिचं मा मा
गे आहे आहे. ते काय सांगतात, ते काय सांगतात माहिती आहे? नातू तुझं मस्करी लय करता म्हणतात माझी.
कधी कधी तो अगोदर अगोदर हा
आमरडातच असतं ते, आमरडातच असतं.
हो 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 ते जातात त्याने काहीतरी करू.
हो.
अरे रोज आमलेट असतो रोज.
कोणता हो कोणतं काहीतरी आलं ते येईल काय?
हो तुझं माहेरचं देव का?
हा हा
होय माहेरचं देव.
तिच्या मायेचो हे कसो
हो
तुमच्या
आमच्या माहेरचो देव असा काय करतो?
हो.
माका विचारतास काय? तुमका नाही माहिती?
तेव्हा तुम्हाला उभी राहा.
<clears throat>
म्हातारी तुझ्या
तर मंडळींनो ना, आम्ही सहज म्हटलं आज पाऊस पण नाही आणि मी पण फ्री असंय, काय काम नाही होता, तर म्हटलं तिकडच्या पण देवात जाऊन या आणि इकडच्या पण देवात जाऊन या. तर म्हटलं आजीक पण घेऊन जाऊया, जरा हवा पण चेंज होईल आणि जरा माहेरच्या देवाक जरा भेटली काय कसा खुश होतली ना. बरा वाटला ना आता?
मायाच्या देवाक मग मामा घेऊन येऊ खयो त्याच्या पाया पडत पाहिजे
पारा वाटला तुका? बरा वाटला? बरा वाटला काय सांग?
वाटणार. होय बरा वाटलं मग. मग माका त्याच्यात माझ्या पाठीशीच हा तो आता.
हा मग आता काय कर, गाडीत बस, पाय जरा वाडीत तुझ्या फेरफटको मारून हवा करून येऊया.
हा
चल तुझ्या वाडीत उगाच जाऊन हवा करून येऊ काय आपल्या.
खयचे
चल चल, काय असे गाडीतून हात दाखवायचो.
चल चल बस बस मार स्टेरिंग.
चल
असा करायचा, घे असा करायचा
रे बाबा झोपले का काय?
इटम ना कसली <laughs> हा राग
रे या एजू
अच्छा ते हे यांच्या घर.
ना मग.
रे या माझ्या असं काय
अरे
माझ्या <laughs>
नाही.
असं काय करत वो सुद्धा मनात तो का तो नाही
मामा
काय आवाज वाढलो आधीच माहेरा दिल्याबरोबर.
असं काय ते आता तुम तुमका बोलवत.
नको नको, आम्ही असेच फेरी मारून घराकडे जातलो.
खडे गेला
आज एक बरं उतरवू शकतो.
येवा ना इले त्या हाणलं
नको नको, भेटान म्हटला जाऊया जरा, आवाज हवा
खरे ह
हा
वाडीत म्हटलं आवाज हवा करून जाऊया.
मग कणकसून पण फिरून कोणी
नको कणकवलीत नको
ये चल बस ये.
हा
वाच बस
ये गे ये.
आता हे उकड उठ त्यांका उठव.
वाच वाच फिरून कोणी गाडी जा.
हा
नको, परत तिका अशीच घेऊन जाऊची लागतली चलत खालना उचलून नाही तर ना तर मध्ये
हो पुढे वा,
काय लागत? हा रे कृष्णा
पुढे बोलव त्यांना.
<laughs> बोलवता आहे बघा. कोण आहे ते? कोण ते वळखत?
कृष्ण
काय रे किरत तया ती एकटंच होस घरात?
हो असा
खंय गेली असा
बोलवा बोलवा तिका, मैत्रीण भेटा गेली म्हणून सांगा.
आईल
म्हणजे
कोण आईल
कोणते आई?
किरिस्तावाची ही देवळात
कोणतरी भेटा गेली अगे तुका.
हे- ह्यांचे केस का?
काय गे बाय, किती दिवसां तरी भेट माका. हा ओळखलं
नाही ओळखत.
काय रे देवा, तुका ओळखत नाही मी गुजा ओळखाक नाही
कोण?
काय गो?
काय बरी हा.
बरे आता हाली खंय येयलय मी म्हातारे मेल्यापासून तकडे म्हणजे आता माका ह्या ना हय आयला
हा. हम्म. आता होईल नाना थंयसर हा काय
असंच जरा भेटाव आणलं वाडीतल्यांका.
सीमा सीमा मंडळासाठी मी आपले हे वाटे निघले.
नाही ना मामा आता
हा
काय माहिती ती कोण आहे
आता रुक्मी
कणकवलीक नाही जाय
गे आहे आहे माहिती कोण येतात ते ओळखी हा.
नाही.
ही ओळखीची हा मग तिका काय माया नाही.
बोलावती काकडे चल,
अगडे घे
घे रुक्मिणी अकडे घे.
अगं
काकाबाई लिया.
कण
बोलावती का बोलाव अडे बोलाव.
शांता आकाबाई, शांता आकाबाई, शांता आकाबाई नाही.
काय ग ओळखलं नाही असं काय तोंड पकडतो काय
आमराड करीन गुजराते गुजराते ती.
ओळखत नाही.
हो.
आता काय जात हा दळू
जळू जाते. जळू. हम्म. बरी असणार बाकी. बरी कसली पोळो जाग्या.
आता जात तेवढे उंचता दिवस. आता हा कुठे गेलेलो होतो कडे ह्याका
खडे फिरा गेला.
नाही नाही तरी देवळात गेलेलो तिकडे देवाच्या तिकडे गेल्या घोटी बोल ते सुनेची
खडे खयच्या आमच्या
हा देवळात इल्लो.
हा हा
तळावर.
हम्म.
हम्म.
आमच्या पण मग येलो देवळात तिकडं बोर्ड आहेत तिथे माया ना मावळ हो तिच्या आवशीचा हो म्हणजे घोटी बोल.
बोर्डाक माहेर त्यांच्या. हम्म. खयच्या नानीच्या घरात.
ह्यो आयचो वाडो काय वाडो तुझो? ह्यो बघ हय ढोरा बांधायची तुमची दिसलो
होय होय पडलो कसं असं काय सारखे नाही केलं नी ढोरा नाही काय नाही.
विचार नंतर. हे बघ ह्यो वाडो आणि तायेचा घर.
बघ वाडो किती आठवतले.
मला दाखवा मला.
अशी आमची ढोरा पहिली किती होती आणि आता त्यांचे ह्या
तेव्हा तायेचा घर तिकडे.
हे वाला.
आला
हा हा ह्यो कोण ओळखीचो तुझ्या?
तो
ह्यो येता तो.
ते ओळखीचं नाही वाटे असं
ये बाबा पुढे.
कोणतं ओळखलं रे?
अरे ये पुढे. हे का वळखत, हे का वळखत,
फक्त का म्हणजे काय
हे वळखलं
ओळखलं माका?
कोण?
कोणती ह्या?
ओळखले म्हणतानी कोण तुझ्या?
मी आता हाली मेले मी येलो येतो हकडे.
हो, बरीच वर्ष आली येऊक नाही कडे.
हो आली म्हातारी गेल्या पण येईल म्हणा.
होय ते कोण, होय ते कोण
हकडे या.
आहे का?
आले बघ.
आहे
अरे असा काय
गुजाईला गुजा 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 गुजा.
हा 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 हा.
गुजा
हो हा हा बरी होय.
बरी आहेस ना? बरी आहेस ना? होय बरा.
हा. ते
त्यात म्हटला गुजे मावशी म्हटला त्याका सांगत होतं मी आता जाणार होते एक दिवस बघू असा ती का
काकी खाया बोलवा ती का?
ते का बोलव ते ह्या करी होते मी म्हटला त्याका सांगत होते आता एक दिवस जाऊया म्हणून.
समोर पडोसीच झालं ना.
हम्म.
बाकी बरी आहेस ना?
बाहेर येईन सारख्या नाही हा?
हा बरी. हा मान म्हणते कोण इली कोण इली म्हटला जाग नाही माग नाही.
म्हटलं वाडी वाय जरा फिरवूया.
वाडी फिरव त्याच्याबद्दल नाही पण
काय घे
ये ये
मेलं तेव्हा काय गेलंच नाही का तुझ्या आता?
हो इल्ल काका गेले तेव्हा
ह्यो ना ये ये यावा आतमध्ये या.
नाही नको,
काका गेले तेव्हा इल्ले ना.
पावसाच्या आधी घरात जाऊचा.
हो तेव्हा येईल
अरे हो जाती
हो त्याच्यात येवकच गाव ना.
मग त्याच्याबद्दल बरं नाही.
खंय जातलो हे कामा फुडें तारच नाही गाव एकट्या.
हयतो कोण मी आधी ओळखा
कोण नाही तो पाहुणच.
कोण मी ना?
ह्यो माझो नातू असं काय लग्न केलं तर माहिती नाही. ही ही
वाटा हे बघ
यो कोणतो
बसून ही बघ
बंटी बंटी
बन
बंटी तू ना?
मग
नाही ना माझ्या लक्षात नाही ना.
हो आहे आहे पाणी भरूक तकडे जायचे आहे ना.
ते नाही नाना नाहीत ना.
थंय
तिकडे समोर बावडी होती.
तर काय समोर मागणी आहे तकडे.
तुझं घर काय गेला पाठी गेला आहे.
हो
ह्या कोणचा घर माहिती आहे?
तू यायच्या बंटी लहानपणी?
ह्या कोणचा घर? मल्हार.
मल्हारीचा.
हा मलानीचा, ह्या स्वांधारांचा,
बाय.
हो हो तसा झाला होय होय.
ह्या स्वांधाराचा.
तू लहानपणी हिच्या बरोबर यायच्या ना इथे घरी?
हा ते आमच्या मल्हारच्या घराकडे तर आमचा शेत होता का?
आता ऐक, आता हे आहे माझा ऐक ते आहे अडे ऐक. आता तुझ्या मैत्रिणी खूप झाले, आता आपण घराक जाऊया.
हा हा हा
नाही तर पाऊस इलो ना तर हे तुका काहीतरी मैत्रिणीकडे राहायचा लागताला.
होय होय
हा हा हसा नको
होय. ह्या काय रे सगळं सगुला तो
तो लोक काय करू जा तुका ते लोकाचा.
लोकांचं किती हे आमचाच
तिच्या आहे तळावळातलं.
हा कोणचा कोणचा
काय तिचो हाल तिचो हाल तळावड्यातला.
शेगुल आता खाली उतरत नाही हो.
ही कोण माहित?
उतरा गाव नाही ना परत चढ परत.
आमच्या ज्योतीच्या टीव्हीत पण गमता.
हो, ती टीव्ही बघतात ना मोबाईलला, मोबाईलवर Mandar shetye लावतात. का माहिती नाही की तुम्ही ते चोजील म्हणून.
<laughs>
मग नंतर सांगितलंय मी की बायको.
बरी आता काय करत.
हो
खाली बळबीर
उल्हासनगरला गमता ही टीव्हीवर.
होय ना.
हो उल्हासनगरला.
हा हो.
ही बघ म्हणता, ही बघ नानाची बहीण, ही बघ. <laughs> मी ओळखलंय. कोण सुमन का?
ही सून
हं हं माहिती आहे माका माहिती.
सून सून हा
ह्याची ह्याची बायको
हम्म हो
बंटीची, सुमाची सून.
बंटीची.
हम्म. <laughs>
चलाक जमना नाही चला.
हा
चला.
जातो आता.
ही आईची वाडी समजलास?
हम्म. हम्म.
ही आईची वाडी आहे. आईचा घर आहे बघा,
हे हे
या आईचा घर.
नाही बघ. आता कोण मामा नाही काय ना जाऊ काय बघू नुसता
चल मग
म्हणून सांगायचं सगळी संध्याकाळची सगळी गावतो
अगे नाही येऊ का खूप दिवस होय घराकडे तुझा भाव.
येतो तकडे सांगता का साडी
तुझा टाटा कर.
जात हा जातो हा जातो हा जातो हा. आता जातो का मग ना
काय आता काय भेट वस्तू देतात
ए जा जा,
आता जाते हा हा
येते.
दोन मिनिटं ये.
हा
मी हो आली.
दोन हो दोनच
तुझा नशीब चांगला. वाडीतली सांगतो सात आठ दिवस होय खय नाही येतच म्हणून भाव तुझो.
खया हो बैल अरे रामा माझ्या चालता बघ कसं
मी सांगा येतो येऊन
बघलं
बघ कसं चालता बघ कसं
बरा आला तो.
ये या संत असं काय मेल्या? अरे आज येईलच नाही की आमच्याकडे माझ्याकडे माका बहुशे वाटत ना.
तुम्ही झापत्या आता आठ दिवसांनी येलं, आठ दिवसांनी येलं तर ते पायसावर दोन भेर येतात पॅक पॅकात फुटता.
हा हा
तर आठ दिवस कसा लागतोय ह्याका देवगडात ते वाज कमी येईल डॉक्टर करून करून
मेला मी जास्तीच झालंय ते लवू शिक्या त्याच्या पक्ष वीस जास्ती झालंय.
कधी
शिक तुझ्याकडे एक मग बघलंच तरी.
सांगताय का एका जाग्यावर आहे खंय बरं नाही ते फिरत नाही पाती येत नाही मग बाहेर खंय उगीच माझ्या भात परिचित खंय गाडी बिडी एवढी
ते काय रे
तुमच्या आईला असे
मगाशी
काय रे
ते काढ तो काढ.
आजीचे भाव
काय गे सगळे सांगत होते आठवडाभर जी सांगत नाहीत म्हणून.
बघ नशीब भेटले का?
काय
काय नशीब आता बघ, आजच इले म्हणतात आठ दिवसांनी.
नशीब भेटले.
हो नाहीच मी सांग, खरंच बोलले मी नाहीच होते.
मग ताच म्हणतोय हिचा नशीब भारी होता की ना,
हो
मग
नशीब.
भाव गावलो. ह्यो आईचो सक्को भाव. हा
व्हिडिओ काढीत पण मेला व्हिडिओ काढी पाठीत राहू सगळ्यांका.
<laughs>
हाय उभ्या करणी फोटो काढ रे. हाय हाय यावा या खिडकीत.
हो काढ ना म्हणते दोघांचा फोटो.
जा
हाय हाय यावा.
हा
जा.
बाबा इकडे या.
हो
इथं रे बाबा
<laughs>
किती आपण
काय काय गाय अरडी सक्की भावंडा म्हणता आई बघा.
काय यारडी
कसे आहे?
बरं आहे ना
हो मी बरी आहे. तुम्ही?
ए ही ही तितकी नाही का हिची
म्हणजे
ठीक आहे
बहीण
हम्म.
ये शांता
किती गाळी घालायची रे बाबा माझ्या.
शांता हम्म
हो
सक्की बहीण सक्की.
हम्म
भगवानाची आवशी सख्खी बहीण माहिती नाही का तुका?
हम्म
हो मप जण पाच जण नाही घे.
शांता
हम्म
हो पाच जण.
हो आमरा किती दोघांचा.
म्हणजे
काढताय कॅसेट हा
हम्म
केस.
आणि भेटान घ्या.
आम्ही चाललो आता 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 हय कधी येत काय माहिती पण.
हो आता एकाकडे आठ साडेशे तेव्हा
आता
आता एक दिवस राखत ये ये गणी.
देव आता धैकल्याच्या देऊन येतील ना.
ते मामा मामा करतात, ते
हा
झाला आता पुढच्या वर्षी.
मामा सांगा.
पण
का देव नाही होते.
ती सांगते मामा हल्ली येत नाही कुत्रामुळे.
आता पुढच्या वर्षी.
आहे होय ना काय
मामा कुत्रामुळे येत नाही ना, सांगा.
अगे हा, आता ते देवळासून.
आता नाही शाळा फिरायचे, झाला आता सगळा.
घे
हो.
मामाला सांगा.
तामारा ते येणत नाही का का घराकडे येणत नाही का का तुझा भाव
हा को
भाऊ.
तो तकडे उंचा चेडवाकडे.
तो म्हणतो टाय, ते म्हणतो टायसूक भियान येणं येणं.
कुत्र्याक भीती लय आधी भीती वाटता.
बघ मी सांगे ना कुत्र्याक बियावून येत नाही भाऊ.
कुत्रो आहे तो.
मग अरे ह्याची पाठ घेतात हो.
कुत्रो आता धरून गेलो तर अक्को आहे.
<laughs>
आणि माका बोलवत
ऐकलं हे
एकदा
काय नाही करत.
फाटून खायत मग माका थंयसर.
एकदा खाल्या माझे पेंट फाटून
हो
काले काले होती ऊन गाव जाईल.
हो. <laughs>
हे कशी खुश होता ते हो.
त्या भगवान जिंतू पण त्याची पाठ घे भगवानाची
हम्म.
चला हो,
आणि तो घे
म्हणजे
पाऊस भरलो हा. परत एका कसं नाही एका गाडी खाली लावून आम- आमचा किती जावचा माहिती आहे ना.
नाही येऊ.
चल एका परत ते घेऊन जावचं लागतं ना मोठलो, त्याच्यामुळे
होय होय.
ओटलो ओटलो
तिका नेतलं कशी उकलू?
आता नाही तर हो उचलूनच नाही तर.
कशी नेतलं?
उचलूनच नेताना उचलूनच नाही काही ना.
जात जा.
हो येत नाही
जात
आमच्या दारात, आमच्यासारखे दारात नाही गाडी लागत.
म्हणायचा.
इथे ठेवा फुकी फुकी ठेवा.
हा आणते आणते करून आणते उद्या
हो, ती सांगते
होय होय सग
हा
पक्की पक्की.
उद्या तयारी कर.
पक्की पक्की होई.
एका वय खायला सकाळ काळी झाली आकार.
हा.
होय त्याला मेलं पण.
मायराक घेऊन येलं जरा बरा वाटला आज.
देवा बिवा भेटा नको देवांका. आता सगळ्यांका भेटून दिले, आता काय गेले तरी काय.
हो
गेले तरी काय नाही आता.
आता भेटान
बरा वाटला ना, खुश झाला खुश झाला ना.
हा
हा
दत्त मामा होतो.
हा आणि तो मग पण गेलो होतो, आता येलो माका भेटलो.
होय.
हम्म.
तो गेलो तिकडे चेडवाकडे देवगडाक.
हा. हा.
हं. तर आता थंय वाटेकच गावलो ना.
हम्म.
हा तर मंडळींनो आम्ही आता जाऊन इलो, बरा वाटला, किक भेटली की आई खुश झाली माहेरातल्या सगळ्या मैत्रिणी मैत्रिणींका भेटल्यावर. तर मजा येईल. आता हे व्हिडिओ इकडे संपवत आहे कारण जरा मस्त फ्रेश होत आहे आणि मग पुढच्या कामांका लागतंय. चला.